आर एस गायकवाड यांनी गेल्या कमीत कमी तीस ते पस्तीस वर्षापासून आंबेडकर चळवळीमध्ये भरीव असं त्यांचं योगदान आहे. विद्यार्थी चळवळीपासून ते भारिप बहुजन असेल आणि आत्ताचं वंचित बहुजन असेल, आघाडी असेल, तर या मोठ्या प्रवासामध्ये त्यांनी आपल्या विविध शैक्षणिक असेल, सामाजिक असेल व राजकीय असेल अशा तीनही क्षेत्रामध्ये त्यांचं भरीव कार्य असल्यामुळे त्यांना सहारा चॅरिटेबल ट्रस्ट या राष्ट्रीय संस्थेनं त्यांचं कार्याचं दखल घेत त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने हा सन्मान पुरस्कार त्यांनी दिलेला आहे. तेव्हा या ठिकाणी आज वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब या ठिकाणी येणार होते आणि त्यांच्या हस्ते त्यांना तो पुरस्कार देण्यात येणार होता, परंतु काही कारणास्तव साहेबांचं या ठिकाणी येण्याचं रद्द झालं असल्याने आपल्या धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष पी डी शिंदे तसेच जिल्ह्याचे महासचिव सन्माननीय सोनटक्के सर, सन्माननीय जानराव सर, तसेच संपादक पोलीस टाइम्सचे साहेब सन्माननीय काळेसाहेब या ठिकाणी आहेत व आमच्या वंचित बहुजन आघाडीचे सर्व जिल्हास्तरीय पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार त्यांना देण्यात येत आहे. मी जिल्हाध्यक्षांना विनंती करतो की आपण त्यांना हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करावं.
काळे साहेब हात लावा ना.
या ठिकाणी मला सांगायला आवडेल की सहारा चॅरिटेबल ट्रस्ट ही जी एक नॅशनल इन्स्टिट्यूट आहे, या नॅशनल इन्स्टिट्यूटला मी स्वतः प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे या इन्स्टिट्यूटशी कोलॅबरेटर असल्यामुळे आमच्या अनेक विविध अनुषंगाने म्हणजे की नॅशनल इंटरनॅशनल रिसर्च पेपर असतील, बुक्स असतील किंवा इतर कोणी कुठल्याही शैक्षणिक बाबीमध्ये ती सहारा चॅरिटेबल ट्रस्ट सन्मान करते. तसं सन्मान या ठिकाणी आर एस गायकवाड यांचा त्यांनी केलेला आहे. तेव्हा मी त्यांचं परत एकदा अभिनंदन करतो. त्यांनी या चळवळीच्या माध्यमातून या पक्षामध्ये आणि समाजामध्ये आपलं असंच कार्य चालू ठेवावं आणि आपली एक आयडेंटिटी त्या ठिकाणी अशीच तयार राहावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.